दाखवलेला आहे. त्या गोष्टीमुळे थोडं
काय वाटतं, काँग्रेसला का नाकारलं असेल जनतेने?
जसे मोदीजी आलेले आहेत दोन हजार चौदा पासून, त्यामुळे भारताचा विकास म्हणजे डेव्हलपमेंटकडेच सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळं तो अनुभव, तो वारसा मला भेटलेला आहे. इथेच लहानाचं मोठं झालेलं आहे. हीच जन्मभूमी आणि हीच कर्मभूमी आहे आमची.
हम्म.
विजय झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही वार्डमध्ये स्वच्छता चालू केलेली आहे. जे लोकांनी काम बघितलंय, जे प्रेम दाखवलंय, त्याच्यावर मी निवडून आलेली आहे.
हम्म. थोडक्यात तुम्ही एस आर एस राबवणार, याला सपोर्ट देतील असं वाटतंय तुम्हाला?
हम्म. हो, देता देणार ना, आम्हाला भरपूर प्रमाणात सपोर्ट भेटला.
नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि अ, सर्वत्र भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक जास्त नगरसेवक जे आहेत ते पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून आलेले आहेत. मी सध्या प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आहे. बावीस मध्ये अ, माजी गृहराज्यमंत्री अविनाश बागवे यांच्या सुनेला ज्या उमेदवारांनी पाडलं अशा मृणालताई कांबळे आपल्यासोबत आहेत. अ, मी त्यांच्याच परिसरातून अ, सध्या बोलतोय. ताई, तुमचं खूप खूप अभिनंदन, नगरसेवक म्हणून तुमची निवड झाली.
धन्यवाद. खरं तर हे हा जो विजय आहे हा तर खरं सर संपूर्ण जनतेचा आहे.
हम्म.
जनतेने जे प्रेम दाखवले आणि जे विश्वास दाखवले त्या सगळ्यांसाठी मी संपूर्ण जनतेचे खूप खूप आभार मानते. त्यांनी जे प्रेम दाखवलेलं आहे आणि मला एक संधी दिलेली आहे त्यांची सेवा करायची, त्या संधीचं सोनं कर सोनं करूनच दाखवणार आहे मी.
नक्की. ताई, नेमकं आता या राजकारणाची तुमची सुरुवात कशी झाली आणि म्हणजे, अ, तुम्हाला काय राजकीय पार्श्वभूमी?
हो, माझे वडील गेले चाळीस वर्ष राजकारणातच आहेत.
हम्म.
ते दोन टर्म नगरसेवक आहेत आमच्याच एरियामधून आणि त्याच्यामुळं तो अनुभव, तो वारसा मला भेटलेला आहे.
हम्म. बर.
त्यामुळे आज मी या पदावर आली.
बर. बर. आता तुमचा हा जो काही प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक बावीस, काशेवाडी डायस प्लॉट, फार आपण पाहतोय की आता आपण ज्या भागात आलो ती सगळी झोपडपट्टी वसाहत आहे.
हम्म. हम्म.
काय कशा पद्धतीचं ब-, इथलं वातावरण बदलायचंय तुम्हाला?
आता जर तुम्ही पाहिलं तर झोपडपट्टी मुक्त प्रभागच आपल्याला करायचा आहे.
हम्म.
लोकांना त्यांच्या हक्काची पक्की घरं द्यायची. आज तुम्ही या भागात पाहिलं तर माझ्या वडिलांनी एस आर एचे स्कीम राबवलेले आहेत. आम्ही पण इथेच राहतो, इथे इथेच लहानाचं मोठं झालेलो आहे. हीच जन्मभूमी आणि हीच कर्मभूमी आहे आमची.
हम्म.
त्यामुळे झोपडपट्टी मुक्त प्रभाग आणि गरीब जनतेची सेवा करणे एवढंच आमचा उद्देश आहे.
बर. आता काय कशा पद्धतीचं विजन डोळ्यासमोर ठेवलंय? म्हणजे झोपडपट्टी मुक्त तर करायची, पण इथल्या जनतेला काय अपेक्षित आहे अजून?
इथल्या जनतेला त्यांची सेवा तर करायचीच आहे.
हम्म.
महिलांचं सक्षमीकरण, महिलांना रोजगार, बेरोजगार म्हणजे जे मुलं आहेत यंग त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करायचे आहेत मुलं मुलींना, आरोग्याच्या गोष्टींवर जास्त भर देणार आहे.
हम्म. भर द्यायचंय.
कारण की इथल्या ज्या महिला आहेत त्या थोड्याशा स्लम एरियामध्ये असल्यामुळे त्या जे लक्ष देत नाहीत, त्यांच्या आरोग्यावर आपण जास्त भर देणार आहोत आणि महिलांच्या रोजगार, महिलांना सक्षम करण्यासाठी त्याच्यावर आपलं जास्त भर असणार आहे.
या. बरोबर आहे. हम्म, हम्म. या. हम्म, हम्म. बर.
ताई, प्रचंड म्हणजे अशी दाट लोकवस्ती आहे, अ, स्वच्छतेचा अ, अभाव या ठिकाणी बराचसा दिसून येतो.
हो. हम्म.
शिवाय आता पाणी प्रश्न असतील, गटार, चेंबर असे अनेक जे काही मूलभूत गरजा असतील त्या पण गोष्टी आहेत, त्या तर सोडवणं मॅन्डेटरी असणारच आहेत तिकडं.
हम्म. हो. त्या गोष्टी जास्त मोठ्या नाहीयेत, त्या सोडवणं सोडवणंच आहे.
हां. हां.
परंतु ज्या गोष्टी आहेत, म्हणजे तुम्हाला मी अगोदर सांगितलं महिला सक्षम करायचा, त्या गोष्टींवर जास्त भर आहे. त्या गोष्टी आम्ही सुरुवात झालेली आहे त्या गोष्टींची, की स्वच्छतेला वगैरे, म्हणजे विजय झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही वार्डमध्ये स्वच्छता चालू केलेली आहे.
हम्म, हम्म. केलेली आहे.
हो. आता येतात ते लोक, त्यांचं त्यांचं काम आम्ही सगळ्यांना सांगितलंय की आपण बसायचं नाही, आपण कामं करण्यासाठी आलेलो आहे, कामच करायचे.
हम्म. पण आता अ, नक्कीच.
त्यामुळे स्वच्छतेवर जास्त भर आहे आमचा.
हां. अ, म- मी असं ऐकून आहे की या संपूर्ण लढतीकडे बऱ्याच जणांचं म्हणजे अख्ख्या पुणे शहराचं लक्ष होतं. एकीकडे दिग्गज व्यक्तीची सून म्हणजे आता म्हणावं गृहराज्यमंत्री आवी- आपले रमेश बागवे यांची सून इंदिरा बागवे या प्रभागात तुमच्या विरोधात उभ्या होत्या आणि तुमचं वय आता तेवीस.
हा. हम्म. हो. तेवीस.
काय म्हणजे कसं हे यश, म्हणजे हे ही ही एवढी मोठा एवढे मोठा टास्क कसा तुम्ही पेललात?
तुम्ही बघितलं असेल की ही खूप सामना खूप भयानक होता, अतितटीचाच होता.
अतितटीचा होता.
त्यामुळे थोडंसं धाकधूक होती की लोकांचं प्रेम खूप जास्त झालं.
हम्म.
म्हणजे जे आमची कामाची पद्धत होती, लोकांनी कामावर जास्त हे केलं.
हम्म. बरोबर.
आम्ही बाकीच्या गोष्टी नाही, आपण कामावर न बोलू, काम करून दाखवलंय, बोलण्याच्या गोष्टी नाहीयेत.
ये. हा.
जे लोकांनी काम बघितलंय, जे प्रेम दाखवलंय, त्याच्यावर मी निवडून आलेली आहे.
हम्म.
आणि लोकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, जे आज वय जरी लहान असलं तरी लोकांचा खूप जास्त विश्वास दाखवलेला आहे, त्या गोष्टीमुळे थोडं.
काय हम्म, हम्म. हम्म. काय वाटतं काँग्रेसला का नाकारला असेल जनतेने? कारण की काँग्रेस तर मूळ वोटर आहे तुमच्या या भागातला.
हो.
काय वाटतं?
एकतर जसे मोदीजी आलेले आहेत दोन हजार चौदा पासून, त्यामुळे भारताचा विकास म्हणजे डेव्हलपमेंटकडे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि ते संपूर्ण जग बघतंय, लोक बघतात ते.
हम्म.
त्यामुळे आता लोकांना पण वाटतंय की बाबा भारतीय जनता पक्ष हा फक्त आणि फक्त विकासासाठी बोलत नाही, तर ते करून दाखवतात.
हम्म.
बोलण्याच्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु फक्त आणि फक्त विकास घडवून आणायचा एवढंच भारतीय जनता पक्षाचं लक्ष आहे. त्यामुळे लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्याला एक मतदान केलेलं आहे.
आता हा विश्वास कसा सार्थकी लावाल तुम्ही?
त्यांचे कामं करून द्यायची, विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
हम्म. हम्म.
सोन संधी भेटलेली आहे, त्या संधीचं सोनं करून दाखवणार.
बर. आता खरं तर पुणे महानगरपालिकेमध्ये बरेचसे नवीन उमेदवार आहेत, मात्र अ, यामध्ये तुमचं सर्वाधिक वय कमी आहे, अनुभव तसा फारसा नाही आहे, मात्र एक राजकीय पार्श्वभूमी आहे, चला तेवढं एक बॅकग्राऊंड आहे, बॅकअप आहे म्हणूया.
हो. हम्म.
आता सभागृहात गेल्यानंतर कशा पद्धतीचं वातावरण असेल, कसं काम करता येईल, काय करता येईल?
आता सभागृहामध्ये गेल्यानंतर ना अनुभव कमी असल्यामुळे काही गोष्टी शिकायला भेटतील, अजून नवीन नवीन गोष्टी शिक- शिकायला भेटेल आणि वडिलांचा अनुभव थोडा कामी येईलच पुढे.
हम्म. येईलच. बर, आता काय वाटतंय एकंदरीत या प्रभागामध्ये, अ, तुम्ही प्रभागांमध्ये फिरत होतात, नागरिकांनी त्यांच्या अपेक्षा तुम्हाला बोलून दाखवलेल्या असतील, अ, आणि तुमचा एक निवडणुकीमध्ये एक अजेंडा होता की तुम्हाला झोपडपट्टी मुक्त हा प्रभाग करायचा आहे.
हो.
किती टक्के साधारणतः हा झोपडपट्टीचा भाग आहे?
तसं बघायला गेलं तर आपल्या प्रभाग प्रभागामध्ये ना सात ते आठ झोपडपट्ट्या आहेत.
बर, कोणकोणते आहेत?
जास्त झोपडपट्ट्या काशेवाडी डायस प्लॉट, दहा नंबर, पाचशे बारा, अं, लोहियानगर, भोसले प्लॉट, म्हणजे असे खूप सारे झोपडपट्ट्या आहेत.
हा. हम्म. बर. हा.
त्यांचा म्हणजे झोपडपट्टीचा एरिया खूप मोठा आहे आणि आपल्याला त्या लोकांचंच काम करायचं आहे.
हम्म, हम्म.
आता तुम्ही मागे बघितलं असेल हे सगळं.
S R A plot.
हो, हा, इथपर्यंत झोपडपट्टीचं तुम्ही बघताय हे सगळं.
हा. एस आर ए हा झालेला आहे.
हा, एस आर ए झालेले आहेत.
हा.
असेच आपण आणि आता एस आर एचे पण स्क्वेअर फूट एरिया जास्त झालेला आहे, पावणे पाचशे झालेला आहे.
किती? पावणे पाचशे.
हो, त्यामुळे आता होऊन जाईल.
नागरिक, अ, तुमच्या या झोपडपट्टी मुक्त म्हणजे थोडक्यात तुम्ही एस आर एच राबवणार, याला सपोर्ट देतील असं वाटतंय तुम्हाला?
हम्म. हो, देता देणार ना. आम्हाला भरपूर प्रमाणात सपोर्ट भेटला आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलेलो आहोत वॉर्डमध्ये तर आमचा अभ्यास झालेला आहे त्या नागरिकांचा.
हम्म. नाही, बऱ्याचदा काय एस आर ए प्रोजेक्टला विरोध होतो नागरिकांचा.
<coughs> नाही नाही, मला असा कुठंच विरोध जाणवला नाहीये. ज्या ज्या ठिकाणी गेले त्या लोकांची तेवढीच मागणी होती की आम्हाला एस आर ए बांधून द्या.
हम्म. म्हणजे लोकांचीच ही मागणी.
हो, लोकांचीच मागणी आहे.
बर, आता तसा बघायला गेलं तर हा थोडाफार स्लम एरिया आहे.
हो.
महिला सुरक्षेचा काय प्रश्न?
महिला आता
कशा आहेत, म्हणजे कसं वावरतात, म्हणजे रात्रीचं स्ट्रीट लाईट नाही दिसत आहे किंवा बऱ्याच अडचणी वाटतात मला तरी, तुम्ही काय सांगा?
या ठिकाणी तसा मोठेपणा नाही, परंतु या ठिकाणीमध्ये जेव्हा वडील आहेत त्यामुळे इथल्या महिला नेहमी सुरक्षितच असतात.
हम्म.
आम्ही पोलिसांना पण सांगितलं तर जेवढा वॉर्ड आहे तिथे पेट्रोलिंग चालू केली आहे.
हम्म. पेट्रोलिंग असतं? बर बर. आता काय तुमचं कशा पद्धतीचं विजन असणार आहे तुमच्या प्रभागासाठीचं?
आपल्या प्रभागाचा विकास घडवून आणायचा आहे आणि झोपडपट्टी मुक्त तर करायचीच आहे आणि त्याचबरोबर महिलांचं सक्षमीकरण, महिलांना रोजगार याच्यावर आपण भर देणार आहोत आणि महिलांच्या आरोग्यावर आपण भर देणार आहोत.
हम्म. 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 बर. पक्षाने तुम्हाला संधी दिली, अगदी वय तुमचं तेवीस आहे, काय म्हणून संधी दिली किंवा म्हणजे कसा विश्वास टाकला तुमच्यावर पक्षाने, आणि ज्यावेळेस विश्वास टाकला तुम्हाला खरं वाटलं का तुम्हाला उमेदवारी मिळाली म्हणून?
हम्म. पक्षाने संधी दिली यासाठी मी पक्षाचे पहिले तर आभार मानते की त्यांनी मला त्यांनी तो विश्वास दाखवलाय माझ्यावर आणि त्या विश्वासाला मी पात्र ठरले आणि जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करून दाखवण्याची एवढंच एक.
हम्म.
हम्म.
बर बर, ठीक आहे ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला छोटासा वेळ दिलात.
धन्यवाद. हम्म.
आता या काशेवाडी डायस प्लॉटचं भवितव्य पुढचं तुमच्या हातात आहे.
हो, नक्कीच.
नक्कीच तुमच्या हातून चांगल्या काम पद्धतीचं काम या प्रभागात घडो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.